रिसोड तालुक्याचा बारावीचा निकाल सत्त्याण्णव पॉईंट पंधरा टक्के लागला. इयत्ता बारावीचा निकाल मंगळवार दिनांक एकवीस रोजी ऑनलाईन पद्धतीने जाहीर झाला असून रिसोड तालुक्याचा निकाल सत्त्याण्णव पॉईंट पंधरा टक्के लागला आहे. यावर्षी बारावीच्या परीक्षेसाठी पाच हजार तीनशे तेवीस विद्यार्थी यांनी आवेदन पत्र भरले. त्यापैकी पाच हजार तीनशे सोळा विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली असून पाच हजार एकशे पासष्ट विद्यार्थी उत्तीर्ण झाले. प्रावीण्य श्रेणीमध्ये दोन हजार तीनशे साठ विद्यार्थी तर प्रथम श्रेणीमध्ये दोन हजार सत्याऐंशी विद्यार्थी उत्तीर्ण झाले. रिसोड तालुक्यातील श्री शिवाजी उच्च माध्यमिक शाळा रिसोड चौऱ्याण्णव पॉईंट सोळा टक्के, श्री रेणुका माता ज्युनियर कॉलेज गोवर्धन अठ्ठ्याण्णव पॉईंट चोपन्न टक्के, श्री शिवाजी विद्यालय मोप अठ्ठ्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी टक्के, श्री बाबासाहेब धाबेकर ज्युनियर कॉलेज रिसोड, ज्ञानेश्वर विद्यालय मांडवा सत्त्याण्णव पॉईंट तेरा टक्के, ब्याऐंशी पॉईंट एक्क्याऐंशी टक्के, पंडित नेहरू ज्युनियर कॉलेज चिखली कवटा पंच्याण्णव टक्के, भारत माध्यमिक कन्या शाळा रिसोड पंच्याण्णव पॉईंट चौऱ्याण्णव टक्के, श्री शिवाजी ज्युनियर कॉलेज रिठ्ठद पंच्याण्णव पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के, बाबासाहेब धाबेकर ज्युनियर कॉलेज केशवनगर सत्त्याण्णव पॉईंट शहात्तर टक्के, भारत ज्युनियर कॉलेज रिसोड सत्त्याण्णव पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के, शेषराव पाटील उच्च माध्यमिक शाळा लेहणी शहाण्णव पॉईंट सहा टक्के, श्री शिवाजी उच्च माध्यमिक शाळा हराळ अठ्ठ्याण्णव पॉईंट सदुसष्ट टक्के, इंदिरा गांधी उच्च माध्यमिक शाळा गोभणी नव्याण्णव पॉईंट त्रेपन्न टक्के, श्री शिवाजी उच्च माध्यमिक शाळा कोयाळी अठ्ठ्याण्णव पॉईंट त्र्याण्णव टक्के, संत सखाराम महाराज ज्युनियर कॉलेज लोणी अठ्ठ्याण्णव पॉईंट चोपन्न टक्के, श्री शिवाजी ज्युनियर कॉलेज भर जहागीर नव्याण्णव पॉईंट अठरा टक्के, प्रियदर्शिनी उच्च माध्यमिक शाळा आसेगाव पेन पंच्याण्णव पॉईंट साठ टक्के, लक्ष्मीनारायण बाजड उच्च माध्यमिक शाळा नेतसा सत्त्याण्णव पॉईंट एकोणसाठ टक्के, श्री संत तुकाराम बाबा महाराज विद्यालय कंकरवा नव्याण्णव पॉईंट अकरा टक्के, श्री बाबासाहेब धाबेकर उच्च माध्यमिक नंदाना चौऱ्याण्णव टक्के, गोपालेश्वर महाराज महाविद्यालय महागाव चौऱ्याण्णव पॉईंट एक्क्याण्णव टक्के, स्वामी विवेकानंद उच्च माध्यमिक विद्यालय शहाण्णव पॉईंट त्रेसष्ट टक्के, पार्वताबाई नागरे उच्च माध्यमिक विद्यालय शेलू खडसे नव्वद पॉईंट छप्पन टक्के, विजयराव देशमुख ज्युनियर कॉलेज लिंगा ऐंशी टक्के, डॉक्टर अल्लामा इक्बाल उर्दू जहागीर कॉलेज रिसोड एकोणनव्वद पॉईंट तेवीस टक्के, बाबासाहेब धाबेकर विद्यालय ज्युनियर कॉलेज येवती त्र्याण्णव पॉईंट दहा टक्के, राजश्री शाहू ज्युनियर कॉलेज निजामपूर शहाण्णव पॉईंट पंचवीस टक्के, संत गजानन महाराज ज्युनियर कॉलेज कंकरवाडी अठ्ठ्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी टक्के, श्री शिवाजी ज्युनियर कॉलेज येवता चौऱ्याण्णव पॉईंट चोपन्न टक्के, बाबासाहेब धाबेकर ज्युनियर कॉलेज रिसोड शा अठ्ठ्याहत्तर पॉईंट सव्वीस टक्के निकाल लागला. आठ शाळा शंभर नंबरी. शंभर नंबरी शाळांमध्ये श्री शिवाजी विद्यालय वाकद, संत गाडगे महाराज उच्च माध्यमिक शाळा मोठेगाव, मॉडर्न कॉलेज कंकरवाडी, रामेश्वर उच्च माध्यमिक शाळा मोठेगाव, संभाजीराजे सायन्स ज्युनियर कॉलेज रिठ्ठद, भारत इंग्लिश ज्युनियर कॉलेज चिंचा बांभर, सिद्धेश्वर विद्यालय रिसोड, विनायकराव मेटे साहेब ज्युनियर कॉलेज या शाळांचा निकाल शंभर टक्के लागला. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.